Good morning students. तर आज आपण पाहू ४थी इयत्तेतील परिसर अभ्यास भाग 2 मधील पाचवा लेसन शिवरायांचे शिक्षण. याआधी आपण शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र बघितला, संतांची कामगिरी, मराठा सरदार यांच्याविषयी बघितले आणि शिवरायांचे बालपण हे सुद्धा आपण मागच्या लेसनमध्ये कव्हर केलं आहे. तर आता वेळ आहे शिवरायांच्या शिक्षणाविषयी माहिती बघण्याची. तर चला सुरू करूया. शिवरायांच्या शिक्षणास प्रारंभ. तर शिवरायांचे वडीलच म्हणजे शहाजीराजे हे संस्कृतचे गाढे पंडित होते. म्हणजे शिवरायांना संस्कृत हे शहाजीराजांकडून शिकायला मिळणार होते. ठीक आहे. तर आपण मागच्या लेसनमध्ये बघितले की शहाजीराजांना आदिलशहाने जहागिरी दिल्यावर पुढे कर्नाटकात राज्य जिंकण्यासाठी पाठवले आणि नंतर शहाजीराजांनी बंगळुरात आपले वास्तव्य ठेवले. ठीक आहे, ठाई वास्तव्य ठेवले. तर तिथे नंतर जिजाई आणि शिवबासुद्धा बंगळुरूमध्येच राहू लागले. तर तेव्हा त्यांनी आपल्या बंगळुरूच्या दरबारात अनेक भाषांच्या पंडितांना आणि कलावंतांना आश्रय दिला होता. शिवरायांसाठी त्यांनी खास हुशार शिक्षकांची नेमणूक केली होती, शिवरायांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी. तर तेथे वयाची 7 वर्ष जेव्हा शिवरायांची झाली, त्यांनी शिवरायांच्या शिक्षणास प्रारंभ केला. तर आधी लिहिण्या वाचण्याच्या कलेत त्यांना पारंगत केले. थोड्याच वेळात शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेत पारंगत झाले आणि रामायण, महाभारत, भागवत यातील गोष्टी शिवराय स्वतः वाचू लागले. ठीक आहे. शहाजीराजांनी शिवरायांना युद्धकला शिकवण्यासाठी काही खास शिक्षकांची नेमणूक केली होती. त्यांनी शिवरायांना घोड्यावर बसवणे, ठीक आहे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे आणि तलवार चालवणे हे शिकवले. आता त्यावेळेस मुलांना शाळा नसे, ठीक आहे, तर काही लिहिण्या वाचण्याची कला आल्यानंतर युद्धकला शिकाव्या लागत. तर ह्याच होत्या त्या घोड्यावर बसणं, ह्या पहिलेच्या घोड्यावर बसणं, कुस्ती खेळणं, दांडपट्टा कसा फिरवायचा. दांडपट्टा म्हणजे ही पण एक प्रकारची तलवारच आहे. ठीक आहे. तर दांडपट्टा कसा फिरवायचा, तलवार कशी चालवायची हे शिकवण्यास त्यांनी प्रारंभ केला आता. तर अशा प्रकारे हे सर्व शिकण्यास म्हणजे वयाच्या 12व्या वर्षापर्यंत शिवरायांना विद्या व कला यांचा परिचय चांगलाच झाला होता. तर समोर काय झालं, तर आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकातील नायकांची राज्य जिंकण्याच्या मोहिमेवर पाठवले. आता तेव्हा जिजाऊ आणि शिवराय थोडी ना त्यांच्याबरोबर जाणार होते. तर शहाजीराजांनी जिजाऊ व शिवराय यांना पुणे जहागिरीकडे पाठवण्यास ठरवले आणि त्यांची रवानगी केली पुणेकडे. ठीक आहे. तर जिजाऊ व शिवरायांना पुण्याला पाठवले, पण सोबत त्यांनी हत्ती, घोडे, पायदळ पाठवले. पायदळ म्हणजे हे सैनिकच, ठीक आहे, पायी चालणारे सैनिक फौज. ठीक आहे. खजिना पाठवला, ध्वज, काही विश्वासू प्रधान पाठवले, शूर सेनानी, शूर जे सैन्य होते ते पण पाठवले, विख्यात शिक्षक हे शिवरायांच्या शिक्षणासाठी त्यांनी पाठवले. तर आता आपण पाहू की पुण्याचा कायापालट कसा झाला. तर जिजाऊ आणि शिवराय आता पुण्याला आले. ठीक आहे. आणि यावेळेस काय होती, जेव्हा हे परतले त्यावेळेसचं पुणे आणि आधी जेव्हा जिजाऊ आणि शिवराय पुण्याला राहत होते त्यावेळेसच्या पुण्यात भरपूर फरक होता. ठीक आहे. बालपणी शिवराय शिवनेरीच्या मातीत खेळले होते. ठीक आहे. आपण बघितलं की शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला शिवरायांच्या. शिवनेरीच्या मातीत ते खेळले होते. सह्याद्रीची उंच उंच शिखरे त्यांना पुन्हा दिसली, आनंदही आनंद झाला. पण त्यावेळेचे जे पुणे आहे ते आजचे इतके काही मोठे नव्हते. शहाजीराजांच्या शत्रूंनी हे जे गाव होतं पुणे पूर्ण उजाड करून टाकलं होतं. हे पहिलेसारखं आता राहिलं नव्हतं, कारण लढाया झाल्या होत्या, लोकं गाव सोडून गेली होती, गावातील मालमत्तेची पूर्ण नासधूस झाली होती, घरं पडली होती, मोडली होती. ठीक आहे. देवळे जे होती पुण्यातली ते पडली होती. शत्रूच्या भीतीने लोकं गाव सोडून पळून गेली होती. शेतं ओसाड झाले होते, लोकच नाही तर शेती कोण करणार. ठीक आहे. तर शेतं पूर्ण कोरडी ओसाड पडली होती, जंगलं वाढली होती. ठीक आहे. आणि रानात लांडगे माजले होते. तर अशी पुण्याची पूर्णपणे दैन्यावस्था झाली होती. पुणे काही पहिलेसारखं पुणे राहिलं नव्हतं. हे आपण सर्व बघितलं. गावातील मालमत्तेची नासधूस, शेते ओसाड, जंगले वाढली होती. ठीक आहे. पण जेव्हा लोकांना कळलं, आजूबाजूच्या गावातील लोकांना कळलं की जिजाबाई आणि शिवराय पुण्याला आलेले आहे, तेव्हा त्यांना मोठा धीर आला. आणि सोबत शहाजीराजांनी आपण बघितलं की फौज पाठवली होती. ठीक आहे. सर्व खजिना वगैरे फौज पाठवली होती. तर लोकांना आधार आला की जिजाबाई आल्या. ठीक आहे. तर जिजाबाईंनी पण त्यांना जवळ बोलवून घेतलं आणि आसरा दिला. लोक तेव्हा मग पुण्याला परत येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पण पडकी देवळं दुरुस्त करून घेतली आणि गाव पुन्हा लोकांनी गजबजू लागले. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. पुन्हा सर्व ठीक झालं आणि पुण्याचा अशा प्रकारे पूर्ण कायापालटच झाला. जे पुणे पूर्ण मालमत्तेची तिथं नासधूस झाली होती, देवळं पडली होती, ओसाड झाली होती, ते पुणे आता पुन्हा गजबजू लागले. तर आता पाहू आपण दादाजी कोंडदेवांची कामगिरी. आता जेव्हा जिजाऊ आणि शिवराय कर्नाटकात होते, ठीक आहे, तर इकडे पुणे जहागिरीची जी व्यवस्था होती ती होती दादाजी कोंडदेव यांच्याकडे. तर दादाजी कोंडदेव हे सुभेदारी होते. ठीक आहे. ते मोठे इमानी सेवक होते, म्हणजे प्रामाणिक होते, कारभारात चोख होते, न्यायी होते. ठीक आहे. प्रामाणिक पण होते, शिस्त त्यांची कडक होती. तर या काळात शहाजीराजांच्या आदेशाने पुण्यात एक मोठा वाडा बांधण्यात आला होता, त्याला नाव देण्यात आलं होतं लालमळ. ठीक आहे. तर दादाजी कोंडदेवांनी काय केलं, शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी काही वर्ष शेतसाऱ्याची सूट दिली. आता शेतसारा म्हणजे काय? शेतसारा म्हणजे शेतीवर आकारला जाणारा कर, सारा म्हणजे कर. तर हा काही वर्षे दादाजी कोंडदेवांनी यात सूट दिली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी शेती लागवड करण्यास सुरुवात केली. ठीक आहे. तर या गोष्टीमुळे काय झाले, पुन्हा शेत लागवडीस आले. लांडगे मारण्यासाठी त्यांनी बक्षिसं ठेवली. तर लांडगे माजले होते. ठीक आहे. शेतकऱ्यांना त्यांचा त्रास होत होता म्हणून लांडगे मारण्यासाठी दादाजी कोंडदेवांनी बक्षिसं ठेवली. त्यामुळे बरेच लांडगे मारले गेले आणि यांचा त्रास कमी झाला.
चोरं खूप सुटले होते, त्यामुळे शेतकऱ्यांची काही पथके उभारून त्यांचा पहारा दादाजींनी बसवला, त्यामुळे चोराचा पण बंदोबस्त झाला. आणि त्यांनी जमिनीची प्रतवारी ठरवून तिच्यावर सारा आकारला. आता सारा म्हणजे कर आपण बघितला आहे, प्रतवारी ठरवून म्हणजे आता दोन्ही जमिनी सारख्या आहे, ठीक आहे, पण जर एक जमीन उपजाऊ आहे चांगली, तिच्यातून चांगलं पीक निघते, ठीक आहे, म्हणजे त्याचा फायदा शेतकऱ्यांना जास्त होतो. आणि तेवढ्याच याची जमीन दुसरी उपजाऊ तेवढी नाही आहे आणि म्हणजे जमिनीची गुणवत्ता कमी आहे आणि त्याच्यातून पीक कमी निघतं, म्हणजेच त्या जमिनीत या शेतकऱ्याला कमी फायदा आहे. तर दादाजींनी अशाच प्रकारे म्हणजे प्रतवारी ठरवली जमिनीची, त्याच्या गुणवत्तानुसार जमीन कशी आहे त्यानुसार त्याची प्रतवारी ठरवून म्हणजे एक प्रकारचं वर्गीकरणच, ठीक आहे, म्हणजे कोणाला कमी मार्क जास्त मार्क अशाच टाईप, ठीक आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी सारा आकारला, त्यामुळे लोकांना भरपूर आनंद झाला की आता म्हणजे जर कोणाचं उत्पन्न कमी असेल तर त्याला त्याचप्रमाणे कर द्यावा लागणार, ज्यांचं जास्त असेल त्यांना जास्त प्रमाणे द्यावा लागणार होता. तर अशा प्रकारे ही कामगिरी दादाजी कोंडदेवांनी केली जेव्हा जिजाबाई आणि शिवराय पुण्यात नव्हते, ठीक आहे. तर तेव्हा शिवरायांचं शिक्षण बंगळुरात शहाजीराजांच्या देखरेखीखाली होतं, ठीक आहे. तर आता पुण्यात शहाजीराजे नव्हते, तर पुण्यात जिजाबाईंच्या देखरेखीखाली पण त्यांचं शिक्षण चालूच होतं, ठीक आहे. तर बंगळुरूहून येताना शहाजीराजांनी सोबत पाठवलेल्या शिक्षकांनी शिवरायांना अनेक शास्त्र शिकवली होती, विद्या शिकवल्या होत्या आणि भाषा शिकवल्या होत्या. सोबतच त्यांनी त्यांना उत्तम राज्यकारभार कसा करावा, ठीक आहे, शत्रूशी युद्ध कसं करावं, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती जे लागणारे सैन्य आहे त्याच्यातच घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे, तर इत्यादी विद्या शिवरायांना त्यांनी शिकवल्या आणि शिवराय या विद्यात अवगत झाले. शिवरायांची शिक्षणातील ही प्रगती पाहून जिजाबाईंना अत्यंत आनंद होत होता. आता वीरमाता जिजाबाईंनी शिवरायास शिकवण. आता जिजाबाई ह्या लहानपणापासूनच शिवरायांना घडवत होत्या, ठीक आहे. आपण बघितले लहानपणापासूनच रामकृष्णाच्या, भीमाच्या अशा वीर लोकांच्या त्या गोष्टी सांगत, तर सर्व प्रकारे जिजाबाईंनी शिवरायांना घडवण्याची जी सुरुवात होती ती लहानपणापासूनच झाली होती. शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेत पारंगत झाले होते, सोबत राज्यकारभार कसा चालवावा यातही सुद्धा ते शिक्षण आता घेऊन झाले होते. जिजाबाई या काही सामान्य स्त्री नव्हत्या, ठीक आहे. आपण बघितलं आहे की त्या लखोजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदारांच्या त्या कन्या होत्या, ठीक आहे. युद्धनीतीचे आणि राजकारणाचे बाळकडू जिजाबाईंना लहानपणापासूनच मिळाले होते.
जाधव व भोसले या दोन्ही प्रसिद्ध घराण्यांची लढाऊ परंपरा त्यांच्या ठिकाणी एकत्र आली होती. जिजाबाई या मोठ्या स्वाभिमानी आणि स्वातंत्र्यप्रिय होत्या. आता आपण पाहिले आहे मराठा सरदार या लेसनमध्ये की जिजाबाईंचे जे वडील होते लखोजीराव जाधव यांना भर दरबारात मारण्यात आले होते. तर मराठा हे त्यांच्या मनात एक ठाई होते की मराठा सरदारांना किती पराक्रम केला म्हणजे शेवटी हे जहागिरी जे होती शहाजी राजांकडे म्हणा किंवा त्यांच्या वडिलांकडे म्हणा, हे सुलतानांच्या हाताखालीच येत होती. त्यांचं स्वतःचं काही राज्य नव्हतं. तर एक त्यांच्या मनात होतं की मराठा सरदारांना किती पराक्रम केला तरी सुलतानाच्या दरबारात काही त्याचा चीज होत नाही. कारण जिजाबाईंनी आता निश्चय केला होता की त्यांचा शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही, तो स्वतःचं आपल्या लोकांचं राज्य निर्माण करेल, तो स्वराज्य स्थापन करेल. कारण या सुलतानांसाठी कितीही करा तरी त्यांचं दरबारात त्या गोष्टीची चीज होत नाही. ठीक आहे. मावळ्याबद्दलही सुद्धा बघितलं आहे. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. हे मावळे मोठे कष्टाळू, इमानीनं चपळ होते, काटक होते. त्यांचा हात कोणी धरत नसे, पण ते सुद्धा सुलतानी राजवटीने गांजले होते. सुलतानाच्या लष्कराकडून गावेच्या गावे लुटली जात. रयत परागंदा होई. आता रयत म्हणजे लोक, ठीक आहे, परागंदा म्हणजे पळून जाणे, ठीक आहे, गावातून जाणे. अशा दुःखी कष्टी लोकांसाठी आपण काहीतरी करावे असे शिवरायांना नेहमी वाटे. जिजाबाई त्यांना नेहमी म्हणत की भोसल्यांचा पूर्वज श्रीरामचंद्र, श्रीरामचंद्राने दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण, त्यानं दुष्ट कंसाला मारले आणि प्रजेला सुखी केले. तर श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे. तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील, तू सुद्धा गरीब लोकांना सुखी करू शकशील, असा आधार नेहमी शिवरायांना जिजाबाई देत. जिजाबाई या त्यांच्या खूप मोठा आधारस्तंभ होता. आईच्या या उपदेशाने शिवरायांना सुद्धा हुरूपी, हुरूपी म्हणजे त्यांना सुद्धा उत्साही जोमही की नाही, आपण सुद्धा या वीरपुरुषांसारखं सतत अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, आपण लढावे, दुष्टांचा नाश करावा, प्रजेला सुखी करावे, आपण न्यायी व्हावे, धाडसी व्हावे, पराक्रमी व्हावे, असे शिवरायांना सतत वाटू लागले. या गरिबांसाठी लढायचे होते, त्यांना दुःखांचा त्यांचा नाश करून त्यांना पण प्रजेला सुखी करायचे होते. तर शिवरायांचा नवा अंमल. आतापर्यंत आपण बघितले की शिवरायांचं शिक्षण आता झालं होतं, ठीक आहे. भरपूर कला त्यांनी अवगत केल्या होत्या, भरपूर विद्या त्यांना अवगत झाल्या होत्या. तर आता वेळ होती अंमलाची, ठीक आहे. तर पुणे जहागिरीत जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली आता शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. तर या कामासाठी शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिलीच होती, ठीक आहे. नवा अंमल सुरू झाला म्हणजे आता वेळ होती शिवरायांनी जहागिरी बघण्याची, ठीक आहे. आता कोणाच्या मार्गदर्शनाखाली, तर जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली. तर शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिली होती म्हणजे आपण बघितले की शिवरायांना जेव्हा बंगळुरूवर पुण्याला त्यांनी पाठवले तर सोबत त्यांनी प्रख्यात शिक्षक पाठवले, विश्वासू प्रधान पाठवले, शूर सेनानी पाठवले.
शिवरायांना बंगळुरू पुण्याला पाठवताना त्यांनी सामराज निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंते मुजुमदार, मानकोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ बल्लाळ सबनीस, सोनोपंत डबीर यांना पाठवले. ही मंडळी त्यांच्याबरोबर दिली होती. हे सर्व स्वतंत्र राजाचे एक प्रकारे अधिकारीच समजा. शिवरायांनी आता जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा यासाठी म्हणून हे अधिकारी त्यांनी पुण्यास पाठवले होते. तर यांच्या मदतीने शिवराय आता जहागिरीचा कारभार उत्तमरित्या पाहू लागले. लोकांच्या सुखदुःखांच्या गोष्टीकडे लक्ष देऊ लागले. रयतेवर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा होऊ लागला. ते एक प्रकारे शहाजीराजांचा जहागिरीचा काया पालटच झाला. शिवरायांनी खूप चांगल्या प्रकारे जहागिरी बघितली. एक प्रकारे तो जणू स्वराज्याचा अरुणोदयच होता. समोर जाऊन स्वराज्य स्थापन होणार आहे, तर स्वराज्याचा तो नमुनाच मावळ्यांना पाहायला मिळत होता. तर इथे झाला की शिवरायांची सुरुवात कशी झाली जहागिरी पाहण्यापासून. तर समोर आपण बघूया की स्वराज्य कसं स्थापन होते पुढच्या लेसनमध्ये. त्यावेळेस काय होत होतं, त्यावेळेस तर त्या काळात अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती. जिजाबाई म्हणाल्या की आता शिवबाचे दोहोंचे हात चार करायला हवे. शिवबाकरता मुली पाहण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यांना फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील मुलगी आवडली, सईबाई. आणि यांच्यासोबत 1640मध्ये शिवरायांचे लग्न झाले. तर पुढच्या लेसनमध्ये पाहू आपण की स्वराज्याची स्थापना कशी झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी. धन्यवाद.